कुंभारीतील पारधी समाज बांधवांवरील हल्ल्याप्रकरणी सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी, अशी मागणी जय कालिका आदिवासी पारधी समाज संघटनेनं केली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील पारधी कॅम्पमधील पारधी समाज बांधवावरील हल्ला प्रकरणातील सतरापैकी पाच आरोपींना अटक केली आहे. राहिलेल्या सर्व आरोपींनाही तात्काळ अटक करावी अशी मागणी जय कालिका आदिवासी पारधी समाज सामाजिक संस्थेच्या वतीनं अध्यक्ष महेश काळे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
मग अशा गुंडापासून आम्ही साव आम आम्हाला आश्रय मिळावा, आम्हाला हे मिळावं म्हणून आम्ही एस पी एस पी साहेबाकडे गेलो. मग एस पी साहेबांनी ह्या गाव गुंडाच्या विरोधात तक्रार घेतली, त्यांच्यावरती गुन्हाही दाखल केला. मग काही दोन तारखेला काही लिंगायत समाजचा मोर्चा एस पी ऑफिसला गेला. मग काही आमदार, कुणाला नाव घेत नाही मी, आमदार काय माजी केंद्र गृहमंत्री असे लोक मोठे मोठे गेले आणि एस पीवरती दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी अशा दबावाला आम्ही बळी पडणार नाही, आम्ही घाबरणार नाही. बाबासाहेबांनी आम्हाला ता-, ताकद दिलेली आहे, संविधानाने आम्हाला ताकद दिलेली आहे. बा मागासवर्गीय म्हणले तर आम्ही कमी नाही, आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहे, आम्ही घाबरणार नाही. तुम्ही आमदार येऊ द्या किंवा पंतप्रधान येऊ द्या, आम्ही घाबरणार नाही. त्याला जीव गेला तरी हरकत तयार नाही आमचं, आमच्या समाजावरती अन्याय होऊ देणार नाही. मग आमचा त्यांनी म्हणतात की बा केस जे पण केस की दाखल केले त्या केसमध्ये शिथिलता आणून ते केस रद्द करावे असं म्हणतात.
या पत्रकार परिषदेस मनोज काळे, पार्वती काळे, गोपाळ काळे, चंदा काळे, सूरज चव्हाण, दत्ता चव्हाण आदींची उपस्थिती होती.